जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध, दशक ८वा, समास ५वा. स्थूल पंचभूते स्वरूपाकाश भेदोनाम. या समासामध्ये समर्थ रामदास स्वामी पंचमहाभूतांच्या स्थूल स्वरूपाचे विवेचन करतात आणि विशेषतः आकाश तत्वाचा भेद सांगताहेत. या समासाचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करत आहोत. श्रीराम. केवळ मूर्खते नेने म्हणून घडले सांगणे, भूतांची लक्षणे विशद करोनी श्रीराम. पंचभूतांचा कर्दम झाला, आता नवचे वेगळा केला, परंतु काही वेगळाला करून दाऊ श्रीराम. पर्वत पाषाण शिळा शिखरे, नाना वर्णे लहान थोरे, खडे गुंडे बहुत प्रकारे जाणिजे पृथ्वी श्रीराम. नाना रंगांची मृत्तिका, नाना स्थळोस्थळी जे का, वाळुके वाळू अनेका मिळोन पृथ्वी श्रीराम. पुरे पट्टने मनोहरे, नाना मंदिरे दामोदरे, नाना देवालय शिखरे मिळोन पृथ्वी श्रीराम. सप्तद्वीपावती पृथ्वी काय म्हणून सांगावी, नवखंडे मिळून जाणावी वसुंधरा श्रीराम. नाना देव नाना नृपती, नाना भाषा नाना रीती, लक्ष 84 उत्पत्ती मिळोन पृथ्वी श्रीराम. नाना उद्वसे जेवणे, नाना तरुवरांची बने, गिरी कंदरे नाना स्थाने मिळोन पृथ्वी श्रीराम. नाना रचना केली देवी, जे जे निर्मिली मानवी, सकळ मिळोन पृथ्वी जाणिजे श्रोती श्रीराम. नाना धातू सुवर्णादिक, नाना रत्ने जे अनेक, नाना काष्ठ वृक्षादिक मिळोन पृथ्वी श्रीराम. आता सोहे बहुअस, जडांश आणि कठीणांश, सकळ पृथ्वी हा विश्वास मानिला पाहिजे श्रीराम. बोलिले पृथ्वीचे रूप, आता सांगिजेल आप, श्रोती ओळखावे रूप सावध होऊनी श्रीराम. वापी कूप सरोवर, नाना सरितांचे जे निर, मेघ आणि सप्तसागर मिळोन आप श्रीराम.
क्षार क्षीरसुरा सर्पीर दधीक्षुजलम तथा. क्षार समुद्र दिसत आहे, सकळ जन दृष्टी सपाहे, जेथे लवण होत आहे तोची क्षार सिंधू श्रीराम. एक दुधाचा सागर त्या नाव क्षीरसागर, देवे दिधला निरंतर उपमन्यासी श्रीराम. एक समुद्र मद्याचा, एक जाणावा घृताचा, एक निखळ दह्याचा समुद्र असे श्रीराम. एक उसाच्या रसाचा, एक तो शुद्ध जळाचा, ऐसा साता समुद्राचा वेढा पृथ्वीसी श्रीराम. एवं भूमंडळीचे जळ नाना स्थळींचे सकळ, मिळोन अवघे केवळ आप जाणावे श्रीराम. पृथ्वी गर्भी किती एक, पृथ्वी तळी आवरणोदक, ती लोकींचे उदक मिळोन आप श्रीराम. नानावल्ली बहु अस, नाना तरुवरांचे रस, मधु पारामृत विष मिळोन आप श्रीराम. नाना रस स्नेहाधिक याही वेगळे अनेक, जगा वेगळे आवश्यक आप बोलिजे श्रीराम. सारद्र आणि शीतळ जळासारिखे पातळ, शुक्लित शोणित मूत्रलाळ आप बोलिजे श्रीराम. आप संकेते जाणावे, पातळ बोले ओळखावे, मृद शीतळ स्वभावे आप बोलिजे श्रीराम. जहाला पाचा संकेत, पातळ मृद गुळगुळीत, स्वेद श्लेष्मा अश्रू समस्त आप जाणावे श्रीराम. तेज ऐका सावधपणे, चंद्र सूर्य तारांगणे, दिव्य देह सतेजपणे तेज बोलिजे श्रीराम. वन्ही मेघी विद्युल्लता, वन्ही सृष्टी संहारिता, वन्ही सागरा जाळिता वडवा नळू श्रीराम. वन्ही शंकराचे नेत्रीचा, वन्ही काळाचे क्षुधेचा, वन्ही परिघ भूगोळाचा तेज बोलिजे श्रीराम. जे जे प्रकाश रूप ते ते तेजाचे स्वरूप, शोषक उष्णादी आरोप तेज जाणावे श्रीराम. वायो जाणावा चंचळ, चैतन्य चेतवी केवळ, बोलणे चालणे सकळ वायुमुळे श्रीराम. हाले डोळे तितुका पवन, काही नचले पवने विन, सृष्टी चाळाया कारण मूळ तो वायो श्रीराम. चळन वळण आणि प्रसारण, निरोध आणि आकुंचन, सकळ जाणावा पवन चंचल रूपी श्रीराम. प्राणापान आणि व्यान, चौथा उदान आणि समान, नाग कुर्म कर्कश जान देवदत्त धनंजये. जितुके काही होते चळन, तितुके वायोचे लक्षण. चंद्र सूर्य तारांगण वायोची धरता श्रीराम. आकाश जाणावे पोकळ, निर्मळ आणि निश्चळ, अवकाश रूप सकळ आकाश जाणावे श्रीराम. आकाश सकळास व्यापक, आकाश अनेकी एक, आकाशामध्ये कौतुक चहुभूतांचे श्रीराम. आकाशायसे नाही सार, आकाश सकळाहुनी थोर, पाहता आकाशाचा विचार स्वरूपा सारिखा श्रीराम. तव शिष्ये केला आक्षेप, दोहीचे सारखेचे रूप, तरी आकाशाची स्वरूप का म्हणो नये श्रीराम. आकाश स्वरूपा कोण भेद, पाहता दिसती अभेद. आकाश वस्तूच स्वतः सिद्ध कान म्हणावी श्रीराम. वस्तू अचळ अढळ, वस्तू निर्मळ निश्चळ, तैसेच आकाश केवळ वस्तू सारिखे श्रीराम. ऐकोनी वक्ता बोले वचन, वस्तू निर्गुण पुरातन, आकाशांगी सप्तगुण शास्त्री निरूपिले श्रीराम. काम क्रोध शोक मोह भय अज्ञान शून्यत्व पाहो, ऐसा सप्तविध स्वभाव आकाशाचा श्रीराम. ऐसे शास्त्राकारे बोलिले, म्हणून आकाश भूत जाहले, स्वरूप निर्विकार संचले उपमे रहित श्रीराम. काचबंदी आणि जळ सारिखेच वाटे सकळ, परी एक काच एक जळ शहाणे जाणती श्रीराम. रुवामध्ये स्फटिक पडिला, लोकी तद्रूप देखिला, तेने कपाळ मोक्ष झाला, कापूस न करी श्रीराम. तंदुलामध्ये श्वेत खडे, तंदुला सारिखे वाकुडे, चावू जाता दात पडे तेव्हा कळे श्रीराम. त्रिभागामध्ये खडा असे, त्रिभागा सारिखाच भासे, शोधू जाता वेगळा दिसे कठीणपणे श्रीराम. गुळा सारिखा गुळ दगड, परितो कठीण निचाड, नागकांडी आणि वेखंड एक म्हणो नये श्रीराम. सोने आणि सोन पितळ एकची वाटती केवळ, परी पितळेसी मिळता ज्वाळ काळीमा चढे श्रीराम. असो हे हीन दृष्टांत, आकाश म्हणजे केवळ भूत, ते भूत आणि अनंत एक ऐसे श्रीराम. वस्तूसी वर्णची नसे, आकाश श्यामवर्ण असे, दोही साम्यता कैसे करीती विचक्षण श्रीराम. श्रोते म्हणती कैसे रूप, आकाश ठाईचे अरूप, आकाश वस्तूच तद्रूप भेद नाही श्रीराम. चहूभूतास नाशन आहे, आकाश कैसे नासत आहे. आकाशास नसाहे वर्ण व्यक्ती विकार श्रीराम. आकाश अचळ दिसते, त्याचे काये नासो पाहते. पाहता मुचे निमते आकाश शाश्वत श्रीराम. ऐसे ऐकोन वचन, वक्ता बोले प्रतिवचन. ऐक आता लक्षण आकाशाचे श्रीराम. आकाश तमापासून झाले, म्हणून कामक्रोधे वेष्टिले. अज्ञान शून्यत्व बोलिले नामतयाचे श्रीराम. अज्ञाने कामक्रोधादिक मोहो भये आणि शोक, हा ज्ञानाचा विवेक आकाशागुणे श्रीराम. नास्तिक नकार वचन, ते शून्याचे लक्षण. तयास म्हणते हृदय शून्य अज्ञान प्राणी श्रीराम. आकाश स्तब्धपणे शून्य, शून्य म्हणिजे ते अज्ञान, अज्ञान म्हणिजे कठीण रूप तयाचे श्रीराम. कठीण शून्य विकारवंत, तयास कैसे म्हणावे संत. मनास वाटे हे तद्वत आहाच दृष्टी श्रीराम. अज्ञान कालवले आकाशी, तया कर्दमा ज्ञान नाशी. म्हणून आकाशासी नाश आहे श्रीराम. तैसे आकाशानी स्वरूप, पाहता वाटती एक रूप. परिदोही मध्ये विक्षेप शून्यत्वाचा श्रीराम. आहाच पाहता कल्पनेसी, सारिखेच वाटे निश्चयेसी. परी आकाश स्वरूपासी भेद नाही श्रीराम. उन्मनी आणि सुषुप्ती अवस्था, सारिखेच वाटे तत्वता. परी विवंचून पाहू जाता भेद आहे श्रीराम. खोटे खऱ्या सारिखे भाविती, परी परीक्षवंत निवडिती. का कुरंगे देखोन भुलती मृगजळासी श्रीराम. आता सोहा दृष्टांत बोलिला कळाया संकेत. म्हणून भूत आणि अनंत एक नव्हेती श्रीराम. आकाश वेगळेपणे पहावे, स्वरूपी स्वरूपची व्हावे. वस्तूचे पाहणे स्वभावे ऐसे असे श्रीराम. येथ आशंका फिटली, संदेह वृत्ती मावळली. भिन्नपणे नवचे अनुभवली स्वरूप स्थिती श्रीराम. आकाश अनुभवा येते, स्वरूप अनुभवा परते. म्हणून या आकाशाते साम्यता न घडे श्रीराम. दुग्धा सारिखा जलांश, निवडू जाणती राजहंस, तैसे स्वरूप आणि आकाश संत जाणती श्रीराम. सकळ माया गथा गोवी, संत संगे हे उगवावी. पाविजे मोक्षाची पदवी संत समागमे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे स्थूल पंचमहाभूते स्वरूपाकाश भेदो नाम समास ५ वा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.